दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सालाबादप्रमाणे हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळातर्फे शहीद भगतसिंग चौक द्वारका सर्कल या ठिकाणी मोठ्या उत्साहात व जल्लोषात सार्वजनिकरित्या ध्वजारोहण करून भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. मुंबई नाका police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे साहेब यांच्या हस्ते हे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे संतोष नरुटे साहेब व पी आय जितेंद्र वाघ यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर उपस्थित बालगोपाळांना खाऊचे वाटप करण्यात आले. कातारी शिकलकर Nashik जिल्हा नेते श्री सोमनाथ भोंड यांच्या वाढदिवसानिमित्त शाल फूल देऊन सत्कार करण्यात आला.
देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, म्हणून आपण हा आज स्वातंत्र्य दिन फार उत्साहाने साजरा करत आहोत. तुम्ही सर्वांनी हा खूप उत्साहाने साजरा केला, परंतु आपली सर्वांची एक जबाबदारी आहे की आपली जो भारत देश आहे ह्याची एकाग्रता, अखंडता हे कायमस्वरूपी जशी इतिहासातून चालत आलेली, त्याचप्रमाणे यापुढेही ती एक एकात्मता, अखंडता, एकत्रितपणा एकत्र राहून आपण ती टिकवावी असं मी तुम्हा सर्वांना आवाहन करेल आणि आपले देश सुरक्षित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं असं मी आवाहन करेल. जय हिंद.
भारत माता आणि या भारत मातेच्या दीडशे वर्षाच्या शृंखला तोडण्यासाठी ज्या असंख्य हजारो हुतात्मे आणि शहीदांनी बलिदान दिलं त्यांना अभिवादन करतो. आणि आजच्या या राष्ट्रीय कार्यक्रमाला आपल्या मुंबई नाका police स्टेशनचे संतोष नरोटे साहेब, वाघ साहेब, या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनाचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडीच्या शिक्षिका, मदतनीस आणि उपस्थित बंधू भगिनी बालगोपालांनो, खऱ्या अर्थाने हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळून आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आपण अठ्ठ्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करत आहोत. जगातल्या पाच आर्थिक नाड्या ज्यांच्या हातात आहे त्याच्यात आपण पाचव्या नंबरला आज माननीय मोदींजींमुळे आलेलो आहोत. अशा वेळेस ते स्वातंत्र्य टिकून राहण्यासाठी आपण सर्वांनी, साहेबांनी सांगितलं तसं प्रत्येक जण जागरूक नागरिक आहे आणि अठ्ठ्याहत्तरव्या वर्षात आपलं हे स्वातंत्र्य असंच चिरायू होण्यासाठी आपण सर्व प्रयत्नशील राहू आजच्या शुभदिनी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
या राष्ट्रीय कार्यक्रम प्रसंगी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, श्याम पवार, प्रसाद बावरी, किरणसिंग पवार, प्रताप पवार बावरी, राजेंद्र नेरकर, महादू बेंडकुळे, अनिल जाधव, समाधान निकम, धर्मगोविंद विजय पवार, अतुल रणशिंग, नितीन कातवाटे, अशोक गांगुर्डे, राजू गाडगीळ, राजेश धुमाळ, सुनील साळवे, स्वप्नील कातवाटे, संजय पवार, नाना अहिरे, मंगल भाटी, चांद शेख, भूषण सतभैया, किशोर आचारी, विक्की आचारी, अंगणवाडी सेविका कुमारी मंगला पवार, सौ सरला झोटिंग, सौ अनिता पगारे, कुमारी प्रीती बावरी, सौ छानाबाई बावरी, जयश्री सतभैया आदी यांच्यासह अंगणवाडीतील व परिसरातील बालगोपाळ व शाळेतील मुले मुली तसेच पक्षाचे मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार करणसिंग बावरी यांनी केले. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.